मित्रांनो, बीडमध्ये गेवराईजवळील गडी पुलाजवळ घडलेली घटना अत्यंत भयानक आहे, थरकाप उडवणारी आहे, अत्यंत दुःखद आहे. आणि ज्यांच्या घरावर, लक्षात ठेवा, ज्या घरातील हे सहा जण गेलेले आहेत आणि जागीच त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि ज्या पद्धतीने मृत्यू झालेला आहे त्यांच्या घरावर, त्यांच्या कुटुंबियावर, त्यांच्या गावावर पूर्णपणे शोककळा पसरलेली आहे. आणि अशामध्ये अशामध्ये मी काय सांगणार आहे ते खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे नीट लक्षात घ्या. मित्रांनो, ज्यांच्यावर हा दुःखद प्रसंग ओढावला त्यांचा मात्र कोणीही विचार करताना दिसत नाही. लक्षात ठेवा, गडी पुलावर एक एस यू व्ही कार डिव्हायडरवर धडकून किरकोळ अपघात झाला. अपघात एवढा किरकोळ होता, फक्त ती कारवर डिव्हायडरवर चढली होती, त्यामध्ये कोणीसुद्धा जखमी झालेलं नव्हतं. मात्र डिव्हायडरमध्ये अडकलेली गाडी बाहेर काढण्यासाठी गाडीतील सर्वजण बाहेर आले आणि ती गाडी बाहेर काढत असताना याच दरम्यान पाठीमागं हायवे, सुपर हायवे, या हायवेवरून जाणाऱ्या भरधाव ट्रकने या सहा जणांना जोरदार धडक दिली आणि यांचा जाग्यावर मृत्यू झाला. या ॲक्सिडेंटचे व्हिडिओ एवढे भयानक आहेत की काळजाचा थरकाप उडेल, नुसत्या शरीराच्या चिंधड्या चिंधड्या झालेल्या आहेत. मित्रांनो, या अपघातामध्ये बाळू आतकरे, मनोज करांडे, कृष्णा जाधव, दीपक सरोया, भागवत परळकर आणि सचिन नन्नवरे यांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी आहे. त्याचा त्याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत आणि संपूर्ण गेवराई गावावर शोककळा पसरलेली आहे. आणि अशामध्ये काल सकाळी आज एक व्हिडिओ मी पाहिला याच्यावर की काल अमावस्या होती आणि अमावस्यामुळे हा घटना ही घटना घडली. म्हणजे डिवायडरवर ती एस यू कार चढली होती, त्यावेळेस त्यांचा मृत्यू झाला नाही. म्हणजे पुन्हा काळ अमावस्या त्यांची वाट पाहत होती आणि अशा पद्धतीने एक अंधश्रद्धेचं लेबल लावण्याचा कुठंतरी प्रयत्न होत आहे. मित्रांनो, काळ हा अखंड असतो. आपण भूगोलामध्ये शिकलेलो आहोत, काळ हा अखंड असतो, कृष्ण पक्ष हे सगळं आपल्याला भूगोलमध्ये आपण शिकलेलो आहोत. त्यामुळे अमावस्या, पौर्णिमा, ॲक्सिडेंट याचा कसलाही काही संबंध नसतो. अगदी वार कोणताही असो, अगदी सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, अमावस्या असो, पौर्णिमा असो, कोणताही वार असो, ॲक्सिडेंट पवित्र दिवस असो, लक्षात ठेवा, कितीही पवित्र दिवस असला त्या पवित्र दिवसा दिवशी सुद्धा ॲक्सिडेंट झालेला आहे. आणि पवित्र दिवसा दिवशी जर ॲक्सिडेंट झाला तर म्हणणारे म्हणतात, अरे आजचा दिवस पवित्र होता. काय बोलणारला काही अर्थ नाही. लोक म्हणजे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी जे सांगितलेलं आहे, लोक जैसा ओक धरिता धरविना. लोक इकडूनही बोलतात, लोक तिकडूनही बोलतात, लक्षात ठेवा. त्यामुळे मित्रांनो, ज्या कुटुंबियावर ज्या कुटुंबियाच्या घरचे हे सहा जण मृत पावलेले आहेत आणि एक जण दवाखान्यामध्ये सिरियसमध्ये आहे, आणि एक जण दवाखान्यामध्ये सिरियस अवस्थेमध्ये आहे. त्यांच्या कुटुंबांना विचारा, वेदना काय असतात, दुःख काय असतं, हा ॲक्सिडेंट का टाळता आला असता, याच्यावर उपाययोजना. म्हणजे इतके भयानक पद्धतीने ॲक्सिडेंट होत आहेत सध्या. आपण संपूर्ण पार गल्लीपासून दिल्लीपर्यंत, म्हणजे भारतातील रस्ते लक्षात ठेवा, भारतातील रस्ते हे मृत्यूचे सापळे बनलेले आहेत, मृत्यूचं केंद्र बनलेले आहे. याचा याच्याबाबत ना सरकारचं काही देणं घेणं आहे, ना याबाबत काही चर्चा होते. म्हणजे याबाबत सर्वजण उदासीन आहेत, लक्षात ठेवा. ज्या उपाययोजना करायला हव्यात या घटना भविष्यामध्ये होऊ नयेत याबाबत कुठं चर्चासत्र होताना दिसत नाही. काय करायला पाहिजे, शासनाने याबाबत काय नियम बनवले पाहिजेत, रस्ते कसे बनवले पाहिजेत, याबाबत कुठंही कसलीही चर्चा होत नाही, उपाययोजना होत नाही आणि सगळीकडे भ्रष्टाचार बोकाळलेला आहे. इतका भ्रष्टाचार, रस्ता झाला, जो डिव्हायडर बनवणार आहे, रस्ता बनवणार आहे, त्याच्या घरात तुम्हाला कोट्यवधी रुपये सापडतील. रस्ता बनवणाऱ्या इंजिनियरच्या घरामध्ये कोट्यवधी रुपये सापडतील, नेत्याच्या घरामध्ये कोट्यवधी रुपये सापडतील आणि त्यामुळे सर्वसामान्य लोकांचे असे तडफडून जीव जात आहेत. आणि जर त्याला तुम्ही अमावस्याचे वगैरे जर नाव देत असाल तर हे इतकं भयानक आहे, हे इतकं भयानक आहे, याचा विचार सर्वसामान्य लोकांनी करणं गरजेचं आहे. आणि ही भ्रष्टाचाराची जी कीड आहे आणि कायदा व्यवस्थेचे जे तीन तेरा वाजलेले आहेत, नियमावलीचे जे तीन तेरा वाजलेले आहेत, याचा हा सगळा परिणाम आहे आणि त्यामुळे याचा परिणाम सर्वसामान्य लोकांना भोगावा लागत आहे. आताचे बीडचे माजी आमदार आर टी जिजा देशमुख सुद्धा यांचा सुद्धा मृत्यू ॲक्सिडेंटमध्ये झालेला आहे. त्यामुळे या भ्रष्टाचाराचे चटके केवळ सर्वसामान्यांना नाही तर या आमदार खासदारांना सुद्धा येणाऱ्या काळामध्ये भोगावे लागणार आहेत. ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांना असं वाटत असेल की आम्ही सेफ आहोत, तर तो त्यांचा गैरसमज आहे. जोपर्यंत तुम्ही देशाच्या बाजूने उभा राहणार नाहीत, जोपर्यंत तुम्ही राष्ट्रप्रेमाच्या बाजूने उभा राहणार नाहीत, सर्वसामान्य लोकांचे आदर्श कोण आहेत? हे भ्रष्टाचार करणारे अधिकारी, भ्रष्टाचार करणारे नेते हे जर आमचे आदर्श असतील तर देश कोणत्या दिशेने चाललेला आहे? त्यामुळे यावर विचार होणं गरजेचं आहे. आणि ज्या कुटुंबियाचे हे सहा मुलं गेलेले आहेत त्यांना त्याचं दुःख विचारा. आणि हे केवळ भ्रष्टाचाराचे, शासनाच्या गलथान कारभाराचे, मग शासन कोणतंही असो, याचे हे बळी आहेत, लक्षात ठेवा. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.